नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक आनंदाची गोष्ट आहे जी राज्यातील विविध जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवरील शिपाई आणि हमाल पदाच्या डिसेंबर 2024मध्ये परीक्षा झाली होती. तर त्या परीक्षेत आलेल्या भरतीचे निकाल संकेतस्थळावर प्रकाशित झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या रिझल्ट तुम्ही चेक करू शकता, तुमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. तुमच्या जिल्ह्याच्या नकाशावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. तुमचं नाव यादीमध्ये आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करून घ्या. तर ही होती आनंदाची गोष्ट. म्हणजेच इथं तुम्हाला तुमचं राज्यातील विविध जिल्ह्याचे, सगळ्या जिल्ह्याचे इथं निकाल आलेला आहे. 2023मध्ये जी परीक्षा झाली होती शिपाई आणि हमालची. तर ही होती एक माहिती जे तुम्हाला द्यावयाची इच्छा झाली. तर संकेतस्थळावर नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.